श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. या 3 स्त्रियांनीमहाशिवरात्रि व्रत उपवास चुकूनही करू नये, यामुळे व्रताचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या व्रताच्या नियमांना आहे. जर हे व्रताचे नियम पाळले गेले तर आपण केलेल्या व्रताचे व सेवेचे फळ मिळते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी हे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटांचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन केले पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती शेवटपर्यंत पहा आणि तुमचीही महादेवांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. महादेवांची अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. सर्वप्रथम नियम पाहूयात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षात चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवांची जी काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये आपण करत असतो त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केलं पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकं पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते. ज्या मुलामुलींचा विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळं बघत आहेत, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जर असली तरी पण त्यांचा विवाह जमत नसला, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावं. लवकरच त्यांचा विवाहाचा योग सुद्धा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असं म्हटलं जातं. महादेवांच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा एक बेलाचे पान जरी वाहिलं तरी भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. पण भोलेनाथांची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण जरूर केलं पाहिजे. त्या नियमांची माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, फळं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ असेल, बेलाची फळं, बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं फळं सुद्धा अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, ज्या आपण अजिबात केल्या नाही पाहिजेत किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात, ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव इतके भोळे आहेत जे त्यांच्या एकदम साध्याशा पूजेनेही प्रसन्न होतात, तितकेच ते लवकर क्रोधित सुद्धा होतात. त्यामुळे काही नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. अंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्प दोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. यानंतरचा पुढचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा आंबवलेले पदार्थ हे अजिबात खायचे नाही. तामसिक पदार्थ, मांसाहार, इतर कोणत्याही गोष्टीचं व्यसन करू नये. मग व्रत असो किंवा नसो, व्यसन करणे आपल्या शरीरासाठी घातक आहे. पण प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी स्वतःच घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळले पाहिजे. यानंतरचा तिसरा नियम असा आहे, महादेवांच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये. कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचे प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकू सुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढावे म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजे दुष्टांचा जे संहार करतात त्यांचे रूप उग्र असे आहे. ते आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर हळद कुंकू वाहिले जात नाही. दुसरं कारण असं आहे, महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता.
त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याच गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढे अजिबात करू नका. चौथा नियम असा आहे, महादेवांच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करत असतो तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की शंखचूर नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत कधी महादेवांवर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही भोलेनाथांच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्वाचं स्थान का देतो? तर शंखासूर नावाचा जो असुर होता तो भगवान विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. यानंतरचा पाचवा नियम असा आहे की महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा, तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवांची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवांची पिंड अजिबात ठेवू नका. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुलं, केतकीची फुले अजिबात वाहायची नाही. महादेवांच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. आता पुढचा जो नियम मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमाचे पालन प्रत्येकाने केलंच पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो तर त्यासाठी तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचा एखादा वापरू शकता, पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात, त्याचं विष बनतं.
तर हे विषसमान बनलेले पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणं योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला तर बरं होईल. यानंतरचा पुढचा नियम असा आहे, महादेवांच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्यसुद्धा असतात, म्हणजे महादेवांच्या आवडीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो म्हणजे व्रताचे पारणे करतो, तर नैवेद्यामध्ये आपण जे जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणं वर्ज्य आहे. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची पूजासुद्धा करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येतील. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम असा आहे की महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं. महाशिवरात्रीचा पुढचा नियम असा आहे, ज्या दिवशी तुमचं महाशिवरात्रीचे व्रत असेल, उपवास असेल, तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही, तर या दिवशी झोपणं वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तरच आपलं व्रत पूर्ण होईल असं म्हणता येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. कोणाचं मन दुःखी, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नयेत. तर आता पाहूयात कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत उपवास करू नये. नंबर 1, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केलं तरी चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. ज्यांना 7 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असेल तर त्यांना बाळाच्या हालचाली नक्की जाणवत असतील. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा, म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावे, चांगलं जेवण करावं, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमाचे पालन जरूर करावं. 2, वयस्कर वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्री व्रत शक्य नसेल, शरीर साथ देत नसेल तर नाही केलं तरी चालेल. आणि व्रत करायचं असेल तर फलाहार पोटभर घ्या. मनोभावे पूजा केली, भक्ती केली तरीही महादेव प्रसन्न होतात.
नंबर 3, तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती. ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असेल तर हे व्रत करू नका, यामुळे आणखी त्रास होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, पूर्णपणे उपवाशी राहू नका, भरपूर प्रमाणात हे पदार्थ घ्या. आपली श्रद्धा भक्ती महत्त्वाची. तर या 3 व्यक्तींना शक्य नसल्यास उपवास नाही केला तरी चालेल. तर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, हर हर शंभो.